या घडीची मुंबईतील सर्वात मोठी बातमी सध्या समोर येते आझाद मैदानावरून. उद्धव साहेब आम्हाला माफ करा, आमची चुकी झाली, आम्ही शिवसेना पक्ष फोडला, आम्ही पक्ष चिन्ह घेऊन गेलो, अशी म्हणण्याची वेळ आता शिंदे गटावरती आलेली आहे. दोन तास राहिलेत शपथविधीला आणि या अगोदर आता महाराष्ट्रातून सर्वात मोठी बातमी येते ती म्हणजे शिंदे गटाला भाजपने पूर्णपणे कोंडीत पकडलेलं आहे. सगळी मंत्रिपदे भाजप आणि अजित पवारांना देणार, शिंदेना काहीच नाही अशी भूमिका आता भाजपने घेतल्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना आता उद्धव ठाकरेंची आठवण झाली. उद्धव ठाकरे भाजपला कशा प्रकारे दोष देत होते ते आता शिंदेना आठवू लागले. ठाकरेंना भाजपा खूप कमी प्रतीची पदे द्यायची आणि मंत्रिपदे द्यायची, अशाच प्रकारचा आता शिंदेच्या बाबतीत भाजपा करू लागले आहे. याचा सध्या शिंदेना संताप आला असून आता उद्धव ठाकरे हेच खरे बरोबर होते, ठाकरे भाजपसोबत ज्या प्रकारे लढत होते तीच लढाई खरी होती असे म्हणण्याची वेळ आता मुख्यमंत्री शिंदेवरती येऊन पोहोचले. कारण की गृहमंत्री दिला नाही, त्यानंतर अर्थमंत्री दिला नाही, आता नगरविकास मंत्री देखील शिंदेना देण्यास भाजपला साफ नकार आहे. त्यामुळे आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये फडणवीस एक नंबर, अजित पवार दोन नंबर आणि शिंदे तीन चार नंबरला जाणार अशी गत सध्या या मंत्रिमंडळामध्ये आहे. यामुळे भाजपने शिंदेगटाला धूळ चारत आता त्यांना सत्तेच्या बाहेर व्हा असा तर मेसेज दिला नाही का, ही चर्चा मुंबईत रंगू लागली आहे. ज्या प्रकारे एकनाथ शिंदे यांनी भाजपला त्रास दिला त्याच प्रकारे आता भाजप त्याचा वचपा काढते काय अशी चर्चा मुंबई आणि आसपासच्या परिसरात सुरू झाली आहे. मात्र एवढं खरं आहे की आता शिंदेगटातील सगळ्याच आमदारावरती, खासदारावरती आणि शिंदेवर देखील आता उद्धव ठाकरेंकडे येण्याची वेळ आली आहे का असा प्रश्न मुंबईतील मराठी जनता विचारू लागली आहे. मित्रांनो, आपणास काय वाटतंय, शिंदेगटावरती झालेला हा अन्याय बरोबर आहे का? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवाल. परंतु राज्याच्या राजकारणातून या घडीची सर्वात मोठी बातमी म्हणजे उद्धव साहेब आम्हाला माफ करा असं म्हणण्याची वेळ शिंदेगटावरती आली का? नक्कीच प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.